नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत कोन व त्रिकोण मोजणे. चला तर मग प्रयत्न करू कोन आणि त्रिकोण मोजण्यासाठी. हा पहा, एक कोन झाला, हा दुसरा झाला, हा तिसरा झाला आणि आता चौथा पाचवा मोजताना आता खूप गोंधळ होणार आहे. बरं, त्रिकोण मोजून बघू. हा एक त्रिकोण झाला, हा दोन झाला, तीन झाला, चार झाला, हा मोठा पाच झाला. अरे काहीतरी चुकतंय आपलं, हे असं उत्तर येईल का बरोबर? तर येणार नाही. यामध्ये आपलं अचूकता राहणार नाही, उत्तर चुकण्याची शक्यता आहे. तर चला मग शिकूया आज आपण नवीन पद्धतीने त्रिकोण आणि कोन मोजाय. हा, या चॅनलला जर आतापर्यंत तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण शेव प्रत्येक त्रिकोणाची किंवा कोन मोजताना वेगवेगळ्या ट्रिक्स देणार आहोत, त्या शेवटपर्यंत पहा. तर आपण पहिल्यांदा कोन मोजू. तर कोन मोजण्याची ट्रिक्स पहा. यामध्ये नंबर लिहा असे एक आणि दोन, सगळ्यात सोपं. एक आणि दोन यांची बेरीज करा, उत्तर आलं तीन. म्हणजे याच्यामध्ये कोन आहेत तीन. इथे पहा, एक दोन तीन, या तिघांची बेरीज करा, उत्तर येईल सहा. म्हणजे यामध्ये कोन आहेत सहा. आता इथे पहा, एक दोन तीन चार पाच सहा, या सगळ्यांची बेरीज मांडा. एक दोन तीन चार पाच सहा, किती येते बघा बेरीज. एक दोन तीन सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस. म्हणजे यामध्ये कोन आहेत एकवीस. आपण मोजून केलं तर यामध्ये अचूकता येईल का? तर येणार नाही. तर आता आपण त्रिकोण मोजू. बघा, आपण ज्याप्रमाणे कोन मोजले त्याचप्रमाणे त्रिकोण मोजायचे आहेत. या ठिकाणी हा एक त्रिकोण दिसतोय आणि हा दुसरा त्रिकोण दिसतोय. तर आपण काय करायचं, या दोन्हीची काय करायची बेरीज. म्हणजे या ठिकाणी एकूण आहेत तीन त्रिकोण. पुढे पहा, पुढचा त्रिकोण एक दोन तीन, याची बेरीज करा. एक आणि दोन आणि तीन याची बेरीज येते सहा. म्हणजे यामध्ये आहेत त्रिकोण सहा. एक दोन तीन चार यांची बेरीज करा. एक दोन तीन चार, एकूण बेरीज आली दहा. आलं का उत्तर? आणि ते सुद्धा अगदी अचूकपणे. अजून आपण यामध्ये वेगळ्या प्रकारचे त्रिकोण पाहू. या त्रिकोणामध्ये थोडासा बदल आहे, अगोदरच्या सारखेच आहेत, फक्त या ठिकाणी त्याचे भाग केलेले आहेत. तर इथे बघा, आपण काही वेगळं करायचे नाही, ते नंबर लिहायचे. एक आणि दोन यांची बेरीज किती येते? एक आणि दोन तीन. हे भाग किती आहेत? एक दोन.
एकूण भाग किती आहेत? दोन. याची बेरीज करायची नाही, शेवटचा जो अंक आहे तो घ्यायचा. याच्यात येतात त्रिकोण एकूण सहा. आपण असं मोजत बसलो तर आपला वेळही जाईल आणि यामध्ये अचूक उत्तर येणार नाही. इथे पाहू आपण पुढचं, एक दोन तीन, याचे भाग किती आहेत? एक दोन तीन. याची बेरीज किती येईल बघा, एक दोन आणि तीन. आपण जसे अगोदर त्रिकोण काढत होतो तसेच काढायचे, फक्त भाग किती आहेत त्याने गुणायचं. याची बेरीज येते सहा आणि सहाला कितीने गुणायचं तर तीनने गुणायचं, म्हणजे यामध्ये त्रिकोण झाले अठरा. इथे बघा आता परत एक दोन तीन चार, याची बेरीज येईल एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार बरोबर दहा. भाग किती आहेत? एक दोन तीन चार, म्हणजे दहा गुणिले चार बरोबर चाळीस. या त्रिकोणामध्ये एकूण त्रिकोण दिसत आहेत आपल्याला चाळीस. तर अजून यामध्ये आणखी त्रिकोणाचे उदाहरण आपण पाहू. हा एक वेगळ्या प्रकारचा त्रिकोण आहे, तर याचा आपण उदाहरण सोडून पाहू. आपण सुरुवातीच्या नियमाप्रमाणे भाग दिलेल्या त्रिकोणामध्ये अंक लिहायचे. एक आणि दोन किती झाले? तीन झाले. आता याचे पण तसंच करू. किती आहेत? एक दोन तीन. याची बेरीज किती येते? एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा. आता तीन अधिक सहा बरोबर एकूण नऊ. या त्रिकोणामध्ये एकूण त्रिकोण आहेत नऊ. याचं सुद्धा उत्तर आपण पाहू. एक दोन तीन, म्हणजे याची बेरीज येते सहा. एक दोन तीन, याची पण बेरीज किती येते? सहा. सहा आणि सहा बारा. यामध्ये बारा त्रिकोण आहेत. तर याच्याविषयी माहिती घेऊ आपण. हे बघा, हा या ठिकाणी आपण मोजत असताना इथे एक त्रिकोण आहे, दोन तीन चार, मोठा एक, असे पाच त्रिकोण आहेत. आपण बघू एक दोन तीन चार, म्हणजे हे चार आणि मोठा एक पाच. म्हणजे ज्या ज्या वेळेस अशी आकृती येईल, एक त्रिकोण आणि त्यामध्ये एक असा त्रिकोण, त्यावेळेस त्या प्रत्येक आकृतीमध्ये पाच त्रिकोण असतात. त्याच्यानंतर इथे बघा, हा सगळ्यात मोठा त्रिकोण एक, त्याच्यानंतर एक दोन तीन आणि हा मोठा चार. आता मोठ्यामधले छोटे मोजू आपण, एक दोन तीन चार, एकूण किती त्रिकोण झाले बघा, नऊ. तर हे अशा आकृती ज्या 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 वेळेस येतील त्या त्यावेळेस प्रत्येक ह्याच्यामध्ये या एका आकृतीमध्ये पाच असतात आणि मिक्स जर झाली तर पहिल्या त्रिकोणामध्ये पाच आणि बाकी सगळ्या त्रिकोणांमध्ये काय असतात, चार चार असतात. त्याच्यात अजून एक त्रिकोण असा छोटा जर ऍड केला तर किती होतील, अजून चार वाढतील, म्हणजे त्याच्यामध्ये तेरा त्रिकोण होतील. तर याचं उत्तर आहे नऊ आणि याचं उत्तर आहे बघा एक चौकोन आहे, या चौकोनामध्ये आपल्याला त्रिकोण शोधायचे आहे. तर सुरुवातीला याला नंबर द्या एक दोन तीन चार. ह्याच्यातला सगळ्यात मोठा नंबर कोणता आहे तर चार, तो लिहा. आणि ह्याच्यात एकूण कर्ण किती आहेत तर दोन कर्ण आहेत, म्हणून गुणिले दोन करा. याच्यामध्ये एकूण त्रिकोण आहेत आठ. याचा पण तसंच करा, एक दोन तीन चार पाच सहा सात, एकूण आहेत आठ. सगळ्यात मोठा अंक आठ गुणिले, आता याच्यामध्ये कर्ण किती आहेत, दोन आहेत, म्हणजे गुणिले दोन, याचं उत्तर येईल सोळा. यामध्ये एकूण त्रिकोण आहेत सोळा. हा बघा एक वेगळा त्रिकोण आहे आणि याचे आपल्याला त्रिकोण मोजायचे आहे. याचे जर आपण असे त्रिकोण मोजत गेलो तर आपला वेळ खूप जाईल आणि याचं उत्तर देखील आपल्याला अचूक येणार नाही. तर याचं उत्तर अचूक येण्यासाठी आपल्या एक ट्रिक आहे ती आपण वापरू. या ठिकाणी किती कप्पे आहेत बघा, एक दोन तीन चार. तर सुरुवातीला त्याला चार नंबरमध्ये लिहा, एक दोन तीन आणि चार. तर चार नंबरमध्ये लिहिल्याच्या नंतर काय करायचं, तर एक आहे त्याच्या पुढे एकच लिहायचं आपण. तर हा जो एक आहे तो या दोन मध्ये मिक्स करा खाली, याचं उत्तर येईल तीन. मग हा जो तीन आहे तो या तीन मध्ये खाली मिक्स करा, याचं उत्तर येईल सहा. हा सहा जो आहे तो या चार मध्ये मिक्स करा, याचं उत्तर येईल दहा. मग हे जे अंक आपण मिक्स करून आलेले आहेत यांची बेरीज करा, दहा आणि सहा सोळा, सोळा आणि तीन एकोणीस, एकोणीस आणि एक वीस. आपल्या इथं उत्तर संपलेलं नाही. तर आता शेवटचा जो अंक आहे तो सोडून द्या, म्हणजे त्याला काहीच करू नका. त्याच्या पुढचा अंक आहे तो घ्या, सहा लिहा. पुन्हा बघा तीन सोडून द्या, एक लिहा. याचं उत्तर येतं वीस आणि सहा सव्वीस, सव्वीस आणि एक सत्तावीस. तर या त्रिकोणा या त्रिकोणामध्ये एकूण त्रिकोण जर आपण मोजले तर सत्तावीस. हे उत्तर प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मजेशीर ट्रिक ट्रिक्स मिळवण्यासाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काय अडचण असेल तर कमेंट करा. आपण पुढच्या भागामध्ये भेटू चौकोनातील आयत आणि चौरस मोजणे.